काय करायली मम्मी?
हा.
काय करायली?
काय करू सांग?
काय कर, आज ब्लाऊजची कटिंग कर बापा.
ब्लाऊजची कटाई केली का?
मग काय करायली ती?
ब्लाऊजची कटाई केली जराशी.
अरे कसं आहे?
आई सरळ असा आहे ना बाई याला.
सरळ. आणि मग ती तसं असते काय?
आणि त्याला गोट लावायचा ना.
आणि वरून एक शिवलेलं दिसायला ना शिलाई.
अगं याला रेश मालायची ना बाय, लेश लावायची ना लेश.
आणि का लेस लावती त्याला?
चमकी लेस नाही का मग? तुला कळत नाही, तू शांत बसत जाय.
कळतय नाही आणि वळतय नाही, नुसतंच पुढं पुढं करतय म्हणा.
काम पडलं ते काम करायचं नाही सुधरत, मग डोकं खायली इथं काय करायली म्हणून.
मला कामच काय दुसरं?
ते पसारा पडलेला पाय ना, कसा पसारा हे पाय ना, हे पसारा सगळ्या.
कोठं पसारा पडलाय? हे याला पसारा म्हणतात का? ही बॅग आहे, ते ब्लाऊजचे फिस तू ये इथं.
नाही
ते पायातले मुजे भयाचे आहेत, त्याला पसारा म्हणतात का?
पसारा
आणि हे काय, हे टकर काय पसारा राहते का?
कोणा खात ते?
तू या माया खाल्लंय.
अक्षय, ओय अक्षय, अक्षय
5 टाइम जेवण चाललंय.
इकडे ये,
आय आमचा की
इकडे तर ये. बापो किद्दा तरी खाते बिचारी तू, तो पोट आहे का काय त्या याचा हे गोदाम आहे.
कुंभकर्ण,
आ
कुंभकर्णाची बहीण आहे सुपर्णखा.
आली का?
पाय जगी
आई किद्दा खाते बिचारे.
I am joking. जाऊ दे ना. काय काम आहे सांग ना.
हे काय बैरी आहेस का?
तोंड भरलंय.
बैरी आहेस? किद्दा खाते सकाळपासून जेवण केलं.
मारे कान में खुट्या ठोके हुआ है. 3 टाइमच हे पाय.
बापू पाय तिच्या जेवणाची पद्धत.
आहे 5 टाइम जेवण करते पण अंग जरासं येत नाही.
I am joking कुठे?
जाई माय जाई.
आणि ते सकाळचं ते टोसन ते वेगळेच. आणि आता ते काय असतंय?
याला मोंढा म्हणतात.
मग डोकं दाबू का गळा दाबू?
आया सकाळपासून हाय का दम सागळावाला?
कोणतं दाबल्यान सगळं होतं? काय केलं?
काय केलं?
एका जागी बसून हाय.
एका जागी बसून आहे.
मग काय केलं?
सकाळी स्वयंपाक केला, पाणी भरलं, धुणं धुतलं, गावाने एक चक्कर मारली.
काल कोण काय अवतन द्यायला सांगितलं होतं का?
अवतार द्यायचं होतं ना
कोणाचं?
निकिताच्या दळण निसायचं नव्हतं का लग्नाचं?
माय मला वाटलं जेवायचं अवतान असं, तरी म्हणलं मला इसरली कस काय मम्मी.
जेवायचं नाही ग, दळण निसायचं अवतार द्यायला जमते का?
त्याच्यानं आज लय कंटाळा यायला. दोन चकरा मारल्या, एकदा बांगड्या भराय गेले, दोन चकरा झाल्या गावात, तीन झाल्या ती.
तरी म्हणलं
तिथं काय करायची? आपल्या घरी नवीन वस्तू आणलेली आपण दाखवलीच नाही घरी.
माय खरं ना दाखवायची का मित्र आहे हो
आमच्या घरी नवीन वस्तू आणली.
आमच्या घरची नवीन वस्तू.
अक्षर
घरात पण लय पसारा पडलाय.
काय नाही, पसारा कुठे? पसारा राहणार झाला, आपलं घरच आहे तसं.
पाहता आमचं नवीन वस्तू.
गेस करावं काय असेल.
बर सांगा बर काय असेल तुमच्या मनात, कमेंट मध्ये सांगा काय असेल. पहा आम्ही आणलंय नवीन कूलर. हवा लयच भारी लागायली राव, एकदम भारी सनसनाट लग.
आणि कूलरवर पसारा पण पाय किती ठेवलाय.
मग आपलं घरात देवा इतकुस.
ए, इथे ये. आजीनं वाया पण ठेवलाय तिचा.
ए ते पुस्तक तिथे राहू दे, निळ्या कवरच आंबा पडला. त्या कूलर महाराजानं तुला प्रसाद दिलाय, घे.
कसं
का आम्ही कूलर आणलेला नवीन अक्षरा नाही ना, अक्षरा दिदी नवीन आणलं का नाही आपण?
नवीन आहे, रॉयल X1 company.
बाप पाय जुना आहे म्हणाय. दाखव का ती कुठे जुनं पडलाय तुमच्या घरी? नवा नाही.
पहा कूलर पाहायचं ते इथं पहा आहे.
पाण्याचं चालू करायला कसं चालू पण करू. आई बंद केलं का?
बंद करून दाखवायचे ना.
येडी आहे.
त्या जस काय माहीतच नाही, नाही का?
हे बंद हे झालं काय?
काय पाण्यात चालू केलंय?
पाणी जर असं
बंद केलं ये.
ऑफच करायचंय, राहू दे.
पहा डेरिंग आमच्या वाळूबाईची नवीन कूलरची कशी हवा घ्यायली. हा हा हा, तर चिपकशील त्याला, चिपक चालू राहू द्या, राहू द्या.
आ गाणं म्हणशील मग
गाणं म्हणसाल, राहू द्या.
लता मंगेशकर आणि आ
आधी तर लय उड्या मारत होता कूलर आणलं म्हणून, आता घरी नाही बाहेर गेलाय. पा लहान आहे का?
अरे बंदच व्हायला, फिरवायला.
लहान लहानशा गोष्टी आणल्या तरी लेकरायला खूप मजा होती.
मेड आता हवा लागली.
लोक हाल केलंय.
कमी केले
लो
स्लो मोशन.
हाय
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 माझ्या वाळूची ऍक्शन कशी करती.
हाय.
ह
मेड
मीडियम का
मेड आहे MD made
mad असेल तर
mad low off हाय.
कर चालू. चला तर मग आजचा आमचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला
रानू मंडळ.
Bye रे, bye bye bye.
ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye.
तर चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय.